कृपा तुला झालोय. आणि हे सांगितल्यानंतर तुला आता काय करायला पाहिजे की जेणेकरून तुला कळेल की माझी कृपा तुझ्यावर झाली, माझा अनुग्रह तुला झालाय. मग भगवंत सांगतायत की हे अर्जुना, की बघ, ही जी तुझी अगाध अशी अभेद अशी भक्ती आहे ना, ती भक्ती कशी कर, तर मी तुझ्या चित्तामध्ये, तुझ्या मनामध्ये मी भरून उरला पाहिजे. म्हणजेच काय, तर तू भगवत परायण झाला पाहिजेस. की तुझी ही जी कृती, हा जो माझा अनुग्रह तुला झालाय, हे तुला कसं कळेल बरं? तर ज्यावेळेस तुझ्या बोलण्यातून, तुझ्या चालण्यातून, तुझ्या वाणीतून तू झोपलायस आणि तू जागा पण होतोयस, स्वप्नातून पण जागा होतोयस, तरी तेथे सुद्धा मीच आणि मीच दिसलो पाहिजे. अशी तुझी काय झाली पाहिजे, स्थिती झाली पाहिजे. म्हणून बघा तुकाराम महाराजांचा सुद्धा एक अभंग आहे, स्वप्नी जागृती सुद्धा पांडुरंग. म्हणजे काय, स्वप्नात असो, जागेपणी असो, बोलण्यात असो, वाणीत असो, सगळ्या वागण्याच्या कृतींमध्ये सुद्धा मी आणि मी भरून उरला पाहिजे असं भगवंत त्याला सांगतायत. अशी स्थिती तुझी झाली पाहिजे. मग तू काय काय केलं पाहिजेस, तर भगवत जप, भगवत वाचन, कथा, कीर्तन, त्याचबरोबर जे जे भगवंताचं आहे त्या सगळ्या गोष्टीमध्ये तू तल्लीन राहायला पाहिजेस. भगवत कार्यामध्ये तू तल्लीन राहायला पाहिजेस. त्या भगवंताच्या प्रत्येक रसामध्ये तू बुडून गेला पाहिजेस. जसं बघा गोपी, गोपींचं प्रेम किती त्या देवावरती. त्या गोपी काय म्हणतात, त्या बुडून गेल्या होत्या त्याच्या नामामध्ये, त्याच्या प्रेमामध्ये डुबून गेल्या होत्या. त्या काय म्हणतात, ये माटी का तन है तेरा, मन और प्राण भी तेरे, मैं एक गोपी तुम हो कन्हैया, तुम हो भगवन मेरे. काय म्हटलं त्यांनी की हे देवा, की आमचा हा जो देह आहे ना, हा मातीचा आहे ना, हा आज ना उद्या जाणार आहे, तो सुद्धा भगवंता तुझाच आहे. हे माझं मन तरी कुठे शिल्लक राहिलंय, हे माझं मन, हे मन सुद्धा तुझंच आहे. आणि हेच भगवंताला अपेक्षित आहे. ज्याप्रमाणे बघा, लांबची उदाहरणं घ्यायची काय गरज आहे, आपण सगळं पाहतोय ना, हे पुराणातलं घ्यायची गरजच नाहीये, आपण अनुभवतोय आपल्या माऊलींच्या उदाहरणातून. आज बघा माऊली सगळं जगाचं कल्याणाचं कार्य करतायत, आपल्या जडपुरांसाठी माऊली अहोरात्र झटतायत, अहोरात्र काम करत असतात, पण त्यांचं चित्त, त्यांचं मन मात्र त्यांच्या परब्रह्माच्या गुरूंच्या चरणी रुंजी घेत असतं, सतत तिथेच असतं, तिथेच असतं. आणि म्हणून तर माऊलींनी मागच्या संतसंगामध्ये सुद्धा सांगितलं,
नाही नाही नाही.
मी जगाचं काम करतो हे मी आधी पहिलं विसरलेलं असतं. आणि अर्जुनाला हेच सांगायचं आहे, म्हणजे भगवान कृष्णाला हेच सांगायचं आहे की तू तुझं काम करतोयस हे डोक्यातलं काढून टाक, आणि हे जे काम करतोयस ते माझ्यासाठी करतोयस हे लक्षात ठेवलं पाहिजे. मी कधी तसं लक्षात ठेवत नाही की ॲम्ब्युलन्स सेवा माझ्यासाठी मी करतोय किंवा ही माझ्यावर जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे, मला काय केलं पाहिजे. आम्ही धरी येले तुझे दृढ पाव, सर्वच वाहिले मग कशा उपाव. कशाला उपाय करू मी मला पुण्य मिळवण्यासाठी? पाप आणि पुण्य सारा होय भ्रम, जग शून्यमय देवा जग शून्यमय. मग कशाला पाहिजे, हे कशाला सेवा? तर भगवंतानं, माझ्या देवानं, गजानन महाराजांनी माझ्यावर सोपवलेली ती जबाबदारी आहे, त्याची जबाबदारी मी पार पाडतोय, त्याचं काम करतोय, त्याची ती सेवा करतोय, म्हणजेच काय त्याची भक्ती करतोय. त्या भक्तीमध्ये न्यून्य नाही झालं पाहिजे यासाठी पूर्ण लक्ष दिलं पाहिजे. त्याच्या त्या भक्तीमध्ये खंड नाही पडला पाहिजे. नाही तर बरेच जण म्हणतात अक्षताम समर्पयामी, पुढे फुलाचा पत्ताच नसतो, मग फुलं आणायला जातात, पुष्पम समर्पयामी मंत्र चालू असतो, हा फुलं परसातल्या बागेमध्ये शोधत असतो. असं नाही झालं पाहिजे ना. फुलं, अक्षता, गंध सगळं आणून ठेवलं पाहिजे. पाणी लागणार आहे, चंदन उगाळून ठेवलं पाहिजे. पूजेच्या ज्यावेळी मंत्र सुरू होणार त्या भगवंत स्वतः उभे राहणार, त्यांना तिष्ठायला ठेवायचं का? हा भाव मनात निर्माण झाला पाहिजे. मी असं कार्य करतो की ॲम्ब्युलन्स सेवा हे माझ्या भगवंताने माझ्या सोपवलेली जबाबदारी आहे, तुझं काम आहे का, असा जणू काही त्याने मला आदेश दिलेला आहे आणि त्यामुळे तो त्याची सेवा, त्याचा शब्द खाली पडता कामा नये आणि यासाठी नियोजन करणे काम आहे, ते करत असतो मी. परंतु त्याला समोर ठेवूनच करत असतो. भगवंतच समोर असतात आणि नियोजन होत असतात, म्हणून त्यात काहीच न्यूनता येत, त्यात फरकच काही पडत नाही. का तो समोरच आहे ना. विठ्ठल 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 चालूच आहे आणि इकडे दगड ठोकायचं काम चालू आहे, त्या दगडाला बडवायचं काम चालू आहे. ते बडवताना विठ्ठलावर पण फटके पडतात आणि बोलणारा जो असतो तो पण विठ्ठलमय झालेला असतो. म्हणजे वेगळं वागायचं नसतं, लक्षात घ्या. देवाची भक्ती करताना वेगळं नाही, बाबा माझ्या जबाबदारी दिलेली आहे, मला ते करायचं आहे, मी ते करतोय, गजानन महाराजांसाठी करतोय, मेहरबानी नाही करत, काम आहे, ती सेवा आहे ना, केली पाहिजे ना. मी नाही सेवा करणार तो कोण करणार? सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पाडा. तुझ्या कार्यासाठी, तुझ्या कामासाठी माझा देह उपयोगी आला पाहिजे देवा. उपेक्षू करू उपेक्षू नको, माझी उपेक्षा करू नको, मला माझ्या तुझ्या सेवेपासून बाजूला अजिबात करू नको देवा.
चालणार नाही तर मी अजिबात बाजूला होणार नाही म्हणजे नाही होणार. माझ्याकडून सेवेमध्ये काय न्यूनता असेल तर सांग आणि करून घे, मी करणार कोण, करून घे माझ्याकडून, पण मला तर जे तुझ्या सेवेपासून यच किंचितही दूर लोटू नको अशा भावानं करायची असते सेवा. मग ती भक्तीच होते ती. त्यामुळे मग वेळ गरज नाही ना जप करायची, गरज नाही ना माळ मोजायची. वेळ मिळाला तर मोजली पाहिजे, वेळ मिळाला तर जप केला पाहिजे, मेहरबानी करत नाही आपण. श्वास घेण्यापुरता जरी वेळ मिळाला तरी सुद्धा त्याचं स्मरण हे केलं पाहिजे, त्याची याद ही आपल्या सांगायला आत्ता बरोबर आलेलं आहे की अर्जुना हे तर संन्यास, तो त्याग वगैरे काय नको रे, फक्त भक्ती प्रधान कर्म कर. स्वधर्म जो आहे ज्याचा त्याचा, त्याने आपला आपला स्वधर्म, शिष्याचा स्वधर्म काय, गुरुचा ऐकणं. गुरुचा स्वधर्म काय, शिष्याला घडवणं. प्रत्येकाला या नियतीनं धर्म दिलेला आहे, कर्तव्य दिले, जबाबदाऱ्या दिले, त्या निष्ठेनं पार पाडायचे. बाकी बाकी काय नाही, भक्तिभाव त्याच्यात ठेवायचा अर्जुना, असं सांगितलं अगोदरच्या श्लोकामध्ये. आणि आता पुढच्या श्लोकामध्ये अठराव्या श्लोकामध्ये तो देव परत सांगायला लागलेले आहे. म्हणजे त्याला स्पष्ट असं सांगितलं गेलं की मी जे सांगतोय ते ऐक, आणि त्या ऐकण्यामध्ये तू जर आपला भक्तिभाव ठेवलास तर हे कार्य मीच करणार आहे, तुला टेन्शन घेण्याची काही गरज नाही असं सांगून टाकलंय. आणि आता बरोबर ताई त्या पॉइंटवर आलेले आहेत की अर्जुना हे असं सांगितलेलं ना ऐकलं नाही अहंकारामुळे, हे कसं काय मला काय शक्य आहे, जमणार नाही ते, तुम्ही काय वाटेल ते शिकवाल, मी आणू कुठून एवढं, मी कसं करू, मला जमणार आहे का ते, माझी कॅपॅसिटी आहे का ते, असा ज्यावेळी भक्त मनामध्ये विचार करतो, स्वामी काय वाटेल ते सांगतील तुला पीठ प्रमुख झाला पाहिजे, पण मी पीठ सांभाळण्याची माझ्या जबाबदारी टाकलेत, मी खरंच सक्षम आहे. त्या भक्तानं हे समजलं पाहिजे आपलं ज्या अर्थी नाव घेतलेलं आहे याचा अर्थ आपल्याकडून त्यांना करून घ्यायचं आहे. ज्यावेळी प्रवचनकार असतो आणि त्या प्रवचनकारांची नियुक्ती होते, ते प्रवचनकारांना घाबरायचं नसतं. प्रवचनाला उभा राहताना घाबरायचं नाही आहे. पुत्र कुणाचा आहे, पुत्री कुणाची आहे, नाव खराब करून घ्यायचं असतं तर घेतील, काय करायचं ते बोलवा, बोलाविता धनी वेगळाची. मी नेहमी प्रवचन करताना असं.